लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज पुन्हा एकदा नवीन माहिती घेऊन आलो आहे. लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेचे अर्ज पुन्हा एकदा सुरू होणार, पण नक्की कधी आणि कसे, चला तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊ. लाडकी बहीण नवीन अर्ज प्रक्रियेबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. लाडकी बहीण योजनेच्या नवीन अर्ज प्रक्रियेबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय की महिलांना एकवीसशे रुपये अर्थसंकल्प जेव्हा मांडण्यात येईल तेव्हाच नवीन अर्ज प्रक्रियेबाबत पुन्हा विचार केला जाईल असं मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून स्पष्टच केलं आहे. यापूर्वी सरकारकडून पंधरा ऑक्टोबरपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली होती. तेव्हा तीन कोटींपेक्षा अधिक लाभार्थी महिलांनी नोंदणी केली. अद्याप नवीन लाभार्थी नोंदणी सुरू करण्याबाबत कुठलाही विचार सरकारकडून केला गेलेला नाही असं मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे सध्या लाडकी बहीण योजनेची नवीन अर्ज प्रक्रिया सुरू होणार नसून मार्च नंतरच नवीन अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे महिलांना सध्या तरी पंधराशे रुपये म्हणजे फेब्रुवारी आणि जानेवारीचा हप्ता हा पंधराशेच रुपये मिळणार हे नक्की आणि मार्चपासून एकवीसशे रुपये हप्ता मिळू शकतो. म्हणजे ज्यावेळेस अर्थसंकल्प जाहीर होईल तेव्हाच महिलांना एकवीसशे रुपये हप्ता देखील मिळणार आहे. आणि ज्या महिलांनी अद्यापही लाडकी बहीण योजनेचे अर्ज केलेले नाही त्या महिलांना देखील तेव्हाच नवीन फॉर्म भरण्याचा चान्स मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे चोवीस तारखेपासून महिलांना डिसेंबरचा सहावा हप्ता वाटप सुरू करण्यात आला आहे. आत्तापर्यंत बहुतेक महिलांच्या खात्यात डिसेंबरचा सहावा हप्ता म्हणजेच दीड हजार रुपये जमा झालेत. मात्र ज्या महिलांच्या खात्यात डिसेंबरचा सहावा हप्ता अद्यापही जमा झाला नाही त्या महिलांच्या खात्यामध्ये तीस डिसेंबरपर्यंत म्हणजेच दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे जानेवारीचा हप्ता महिलांना नक्की मिळणार कधी याबाबत देखील भूमिका स्पष्ट करण्यात आलेली आहे. जानेवारीचा सहावा हप्ता मकर संक्रांतीपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊन महिलांची नवीन वर्षाची सुरुवात सरकारकडून गोड केली जाऊ शकते. त्याचप्रमाणे महिलांची पुन्हा एकदा अर्ज पडताळणी केली जाणार अशा अफवा गेल्या काही दिवसांपासून सातत्याने माध्यमांच्या स्वरूपात दिल्या जात आहे. परंतु पुन्हा कोणत्याही प्रकारची अर्ज पडताळणी केली जाणार नाही. ज्यावेळेस एखाद्या अर्जामध्ये कोणत्याही प्रकारची चूक अथवा फसवणूक केल्याचं निदर्शनास येईल तेव्हा त्या अर्जावर कारवाई केली जाणार आहे, असं मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले. म्हणजे कोणत्याही प्रकारची अर्ज पडताळणी केली जाणार नाही. ज्यावेळेस एखाद्या अर्जामध्ये कुठल्याही प्रकारची शंका उपस्थित होईल किंवा कोणत्याही प्रकारची फसवणूक केल्याचं लक्षात येईल त्याच वेळेस त्या अर्जावर कारवाई केली जाईल, असं मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून स्पष्ट सांगण्यात आलं आहे.